शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी क्षेत्रात अनेक महत्त्वाचे बदल होताना दिसतात. अगदी पारंपरिक शेती पद्धतीपासून ते आधुनिक शेती पद्धतीपर्यंतचा आपला प्रवास हा अतुलनीय आहे, कारण आपण अनेक टप्पे पार करत आधुनिकतेकडे वाटचाल करतोय. यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतः आधुनिक व्हावं आणि याची सुरुवात होते कृषी ॲप्सचा जास्तीत जास्त वापर करून शेती करणं. म्हणूनच तुम्हाला जर जास्तीत जास्त महत्त्वाच्या अशा ॲप्सबद्दल जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या कृषी विश्वमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असलेले आणि जास्तीत जास्त उपयुक्त असलेले असे ॲप. पहिला महत्त्वाचा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या वापरात असलेला ॲप म्हणजेच प्लांटिक्स ॲप. या ॲपला पिकांचा डॉक्टर म्हटलं जातं. पिकांच्या समस्यांचं निदान आणि उपचार करण्यास हा ॲप तुम्हाला नक्कीच उपाय सुचवेल. या ॲपमध्ये तुम्ही पिकाचा फोटो काढून ॲपवर अपलोड करून त्यावर अगदी मोफत उपचार आणि निदान सूचना मिळवू शकतात. तसेच या ॲपवर अनेक तज्ज्ञ मंडळींचा सल्लाही आपण घेऊ शकतो. यात कृषी समुदाय समाविष्ट आहे, ज्यात वेगवेगळ्या शेती पद्धती, येणाऱ्या समस्या आणि सुधारित उपाय शेतकऱ्यांनी केलेले आहेत. तसेच या ॲपवर एन पीक कॅल्क्युलेटर अवेलेबल आहे. यात आपण शेतीचा नफा अंदाज लावू शकतो. तसेच वेगवेगळ्या लागवड युक्त्या या डेव्हलप केल्या आहेत, ज्या आपण आपल्या शेती पद्धतीमध्ये वापरू शकतो. आता पाहूयात राज Kisan Suvidha App. या ॲपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या योजनांची माहिती मिळते. यात माती परीक्षण प्रयोगशाळा, कृषी विपणन विक्रेते, वेगवेगळ्या नर्सरी अशा बऱ्याच क्षेत्रांची माहिती अगदी विस्तृतपणे दिलेली आहे. यात आपण हवामानानुसार कोणती पद्धती वापरावी आणि पुढच्या पाच दिवसांच्या हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असतो. तसेच कर्ज, पीक विमा या संबंधित माहिती आपण घेऊ शकतो. राज किसान सुविधा हा ॲप शेतकऱ्यांना ड्रोन, ट्रॅक्टर आणि इतर आवश्यक उपकरणे तसेच बाकी आधुनिक यंत्रणा आपण भाडे तत्वावर घेऊ शकतो. तसेच या ॲपमध्ये केंद्र आणि राज्य सरकारने अंमलात आणलेल्या योजनांची आणि सेवांची आपल्याला माहिती मिळते. आता आपण पाहूयात इफको या किसान ॲपबद्दल. इफको या सहकारी संस्थेनं दोन हजार पंधरा साली हा ॲप लॉन्च केला. यात मुख्य सेवा ही आहे की आपण थेट कृषी तज्ज्ञांशी संवाद साधून आपल्या समस्यांचं निराकरण करू शकतो. या इफको किसान ॲपमधून किसान सेवा केंद्राशी थेट संपर्क साधू शकतो. या ॲपमध्ये शेतकऱ्यांनी लावलेल्या पिकांनुसार योग्य पोषण व्यवस्थापन कसे करावे याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. मुख्यतः कृषी तज्ज्ञांनी दिलेली माहिती ही व्हिडिओद्वारे दिली जाते. शिवाय अनेक माहितीपूर्ण फोटो इथे समाविष्ट आहेत. आता पाहूयात क्रॉप इन्शुरन्स ॲपबद्दल. हा ॲप पूर्णतः विमा योजनांची माहिती देतो. यात पिकांसाठी विमा प्रीमियमची आपल्याला माहिती मिळते. तसेच विमा भरण्याची अंतिम तारीख तुम्हाला या ॲपद्वारे कळते.
विमा भरण्याची तारीख लक्षात राहण्यासाठी या ॲपवर रिमाइंडर सेटिंग उपलब्ध आहे. याशिवाय कॅल्क्युलेटर सुद्धा समाविष्ट आहे. तसेच हा ॲप अनेक राज्य विमा कंपन्या, अनेक विश्वासार्ह बँकांशी जोडलेला आहे. या ॲपद्वारे आपल्याला सामान्य विम्याची रक्कम, विस्तारित विम्याची रक्कम समजते. तसेच कोणत्याही पिकाच्या अनुदानाची माहिती आपल्याला मिळते. आता पाहूयात कृषीफाय या ॲपबद्दल. या ॲपवर शेतकरी आपापसात संवाद साधू शकतात आणि एकमेकांचे अनुभव एकमेकांशी शेअर करू शकतात. या ॲपमध्ये आपण यंत्रांचीही विक्री करू शकतो. हा ॲप पूर्णतः मोफत आहे. मराठीसह अनेक भाषांचा समावेश असल्यामुळे अगदी कमी शिकलेल्या शेतकऱ्यांना हा ॲप वापरता येतो. महत्त्वाचे म्हणजे आपण वापरलेली अनोखी शेती पद्धती, बहरलेली शेती, आपले वेगवेगळे प्रयोग यांचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करून आपली अनोखी ओळख आपण निर्माण करू शकतो. अशा प्रकारे हे ॲप वापरून आपण शेतीमध्ये जलद गतीने बदल घडवू शकतोच आणि अगदी आधुनिक पद्धतीचा वापर करून कमी वेळेत जास्तीत जास्त फायदा मिळवू शकतो. म्हणूनच आजच हे ॲप्स डाउनलोड करा आणि आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.